नायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. चला पाहूयात सविस्तर बातमीपत्र. पोलीस स्टेशन अंतर्गत घडलेल्या घडामोडी म्हणजेच पोलीस डायरी या बातमीपत्रामध्ये पाहूयात आपण एक दुःखद घटना. यामध्ये कोलुरा येथील 45 वयाची व्यक्ती 18 जुलै रोजी घरून निघून गेली असल्या कारणाने घरच्यांनी त्यांचा शोध सुरू केला, परंतु 19 जुलैच्या अगदी सकाळीच म्हणजे 8 वाजताच्या सुमारास गवळीपुरा येथील तलावामध्ये त्यांचा मृतदेह आढळल्यामुळे कोलुरा येथील डहाळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. हा मृतदेह गजानन लक्ष्मण डहाळे यांचा असल्याचे निदर्शनास आले. यावरून मृतकाचे भाऊ विजय लक्ष्मण डहाळे यांनी रितसर Digras पोलीस स्टेशनला या घटनेची तक्रार नोंदवली आहे. मित्रांनो, दुसऱ्या बातमीपत्रामध्ये म्हणजेच मागील 3 दिवसापासून Digras पोलीस स्टेशन अंतर्गत चिडीमार करणारे, ट्रिपल सीट दुचाकी चालवणारे, मोटरसायकलचे चालवण्यासाठी लायसन नसलेले किंवा कागदपत्रे नसलेले अशा अनेक व्यक्तीवर कार्यवाही सुरू असून मागील 3 दिवसात जवळपास 140च्या वर कार्यवाही झाली असून आता यानंतर दारू पिऊन गाडी चालवणे, चिडीमार करणे, ट्रिपल सीट चालवणे महागात पडणार आहे. या कार्यवाहीमुळे शाळेच्या मार्गावर किंवा चौका चौकात टपोरी पोट्ट्यांकडून होणारा गोंधळ कमी होताना दिसत आहे. पालकांकडून दिग्रसचे ठाणेदार सेवानंद वानखडे यांचे कौतुक होताना दिसत आहे. दर्शकांनो, तिसरी बातमी म्हणजेच आषाढी एकादशी निमित्त दिग्रसच्या शाळांमध्ये अक्षरशः पंढरी अवतरली की काय असा अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला आहे. तर चला पाहूयात दिग्रसच्या गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल, कल्पतरू शाळा अशा विविध शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी विठुरायाच्या पोशाखात केलेले सुंदर असे रूप.
विठ्ठला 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 विठ्ठला. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठला, विठ्ठल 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 विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
ज्ञानराजा सुपात्र तया आठविता घडे महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, पंढरीनाथ भगवान की जय. जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल रखुमाई. जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल रखुमाई. पांडुरंग विठाबाई माझे पंढरीचे आई. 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 जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल श्री हरी विठ्ठल.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.